पहलगामच्या हल्ल्यानंतर सध्या देशामध्ये युद्धाच्या चर्चेनं जोर धरलाय. त्यामुळं भारत पाकिस्तानच्या सैन्याच्या ताकदीवरही चर्चा होत आहेत. त्यात रणगाडे, फायटर जेट्स, नौदल यांच्या सरावाचे व्हिडिओ दोन्ही देशांमधून व्हायरल होत आहे. सीमेवर तणाव आहे असं सांगणारे मीडिया रिपोर्ट्स तर रोज बघायला मिळत आहेत. आता या स्थितीमुळं सीमा भागामध्ये तणावाचं वातावरण असणं साहजिक आहे. पण महाराष्ट्रात असं एक गाव आहे, ते गेल्या महिन्यापासून जीव मुठीत घेऊन जगत होतं. का तर एका बॉम्बमुळं. हा बॉम्बही साधा नव्हता. चारशे पन्नास किलो वजनाचा, साडेचार फूट लांब आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिवंत. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीतल्या वरवंडी गावाच्या परिसरामध्ये चोवीस मार्चला जेट विमानातून हा बॉम्ब पडला होता. त्याबाबत गावकऱ्यांनी प्रशासनाला कळवलं होतं. त्यानुसार हा जिवंत बॉम्ब लगेच हटवणं अपेक्षित होतं. मात्र तसं काही झालं नाही. तब्बल सव्वा महिन्यानंतर एक मेला हा बॉम्ब निकामी करून घटनास्थळावरून हलवण्यात आला. बॉम्ब जिवंत होता तर स्फोट का झाला नाही? इतका धोकादायक बॉम्ब गावात असूनही सरकार आणि लष्कराकडून कारवाई का झाली नाही? वरवंडी गावात नेमकं घडत काय होतं? न फुटलेल्या पण धडकी भरवणाऱ्या बॉम्बचं हे प्रकरण आहे काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पंचवीस मार्चचा दिवस. वरवंडीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या बांबू लागवड प्रक्षेत्रामध्ये मोठा आवाज झाला. ज्यावेळी आवाज झाला त्यावेळी सगळ्या गावात मोठा हादरा सुद्धा बसला होता. गावात भीतीचं वातावरण तयार झालं. हा मोठा आवाज होण्याच्या आधी गावकऱ्यांनी एक विमान प्रचंड वेगानं जाताना बघितलं होतं. त्यामुळं सगळ्यांनी जिथून आवाज आला त्या दिशेनं धाव घेतली तर जमिनीवरती एक मोठा खड्डा पडला होता. माती उंच उडाली. काही शेतकऱ्यांच्या मते दीडशे फूट उंच माती उडाली आणि पुन्हा खाली बसली. जिथून आवाज आला तिथं एक खड्डा पडला, पण माती खाली बसल्यानं तो खड्डाही बुजला. मोठा खड्डा, आवाज, त्याआधी आकाशातून गेलेलं विमान, यामुळं लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आणि त्या बाजूला कुणी फिरकलंच नाही. पण या सगळ्यात गावातल्या काही शेतकऱ्यांच्या पाईपलाईन मात्र फुटल्या होत्या. जिथं खड्डा पडला होता ते शेत वरवंडी गावातल्या राजेंद्र ढगे यांचं आहे. या शेतातून वरवंडी आणि धामोरी गावातल्या शेतकऱ्यांनी मुळा धरणातून पाईपलाईन टाकल्या आहेत. धामोरीच्या शेतकऱ्यांनी हे पाणी अकरा किलोमीटर नेलंय. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं पिकांना पाणी द्यावं लागतं, मात्र पाईपलाईन फुटल्यानं शेतकऱ्यांची अडचण होत होती. मग अठ्ठावीस मार्चला या शेतकऱ्यांनी पाईपलाईन दुरुस्तीचं काम हाती घेतलं. त्यासाठी फुटलेल्या सायफन पाईप्सची दुरुस्ती करायला जेसीबीच्या मदतीनं जमिनीखाली सुमारे सहा फूट खोल खड्डा खोदला जात होता. त्या खड्ड्यातलं पाणी काढलं त्यावेळी लोकांना सात फुटावरती बॉम्बचं टोक दिसलं. त्यांनी लगेच काम थांबवलं आणि तलाठी ज्ञानेश्वर बेल्हेकर यांना माहिती दिली. गावात आलेला मोठा आवाज बॉम्बचा होता हे सगळ्या गावाला कळलं.
गावात भीतीची एक अनामिक लाट पसरली. आता तलाठी असलेले बेल्हेकर हे माजी सैनिक, त्यामुळं त्यांना हा बॉम्ब असून या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं. त्यांनी लगेच अहिल्यानगरचे के के रेंजचे सुभेदार जतीन म्यान यांना बॉम्बबद्दल कळवलं. बॉम्ब सापडल्याची माहिती मिळाल्यानंतर भारतीय सैन्यदल आणि वायुसेनेच्या दोन पथकांनी अठ्ठावीस मार्चलाच घटनास्थळी धाव घेतली. त्यात वायुसेनेचे विंग कमांडर अभिमन्यू यांच्यासह दहा जणांचं पथक तर सैन्य दलाचे नायब सुभेदार मनोज कुमार यांच्यासह दहा जणांचं पथक सहभागी होतं. या पथकातले जवान खड्ड्यात उतरले आणि त्यांनी बॉम्बची पाहणी केली. बॉम्बच्या निर्मितीचं वर्ष, लॉट नंबरची माहिती मिळवली. आता गावात बॉम्ब पडला आहे ते बघायला जवान आले आहेत हे सगळ्या गावात समजलं होतं. आधी भीती आवाज कसला आला याची होती, जी नंतर आवाज बॉम्बचा आहे यात बदलली. पण भीतीनं कळस गाठला जेव्हा विमानातून पडल्यानंतर बॉम्बची पिन निघाली नसून हा बॉम्ब जिवंत आहे. नाशिकच्या तोफखाना विभागाचे अधिकारी येऊन बॉम्ब काढून टाकतील तोपर्यंत या जिवंत बॉम्बच्या परिसरामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव फिरकू नका अशा सूचनाही या दोन्ही पथकांनी गावकऱ्यांना दिल्या होत्या. सैन्य दलाच्या दोन्ही पथकांनी दिलेल्या माहितीनंतर परिसरामध्ये बॉम्बच्या दहशतीचं वातावरण पसरलं. त्यानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सैन्य दलाच्या अहिल्यानगर इथल्या हेडक्वार्टरला लेखी पत्र देऊन बॉम्ब काढण्याची विनंती केली. त्यावर त्यांना दिल्लीतून परवानगी मिळण्याची वाट पाहावी लागेल असं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतरही काहीच कारवाई झाली नाही. पण तोवर या बॉम्बची चर्चा सगळ्या राज्यात व्हायला लागली होती. तलाठी ज्ञानेश्वर बेल्हेकर यांनी सांगितलं की जेट फायटर विमानातून हा बॉम्ब पडला होता. तो चार फूट लांबीचा आणि रांजणाच्या आकाराचा होता. मला माहिती मिळाल्यानंतर त्याबाबत जिल्हा प्रशासनासह के के रेंजमधल्या सुभेदारांनाही माहिती देण्यात आली. मात्र अहिल्यानगरच्या हेडक्वार्टरला दिल्लीतून आदेशाची वाट बघावी लागली. आता या गावाच्या बाजूला जी के के रेंज आहे तिथं सराव होत असल्यानं बॉम्ब पडणं किंवा स्फोट होणं तसं कॉमन आहे. पण हा जिवंत बॉम्ब नागरी वस्तीत पडला होता. आजवर बॉम्बचे आवाज ऐकलेल्या लोकांना हा बॉम्ब आपल्याच गावात आहे याची जाणीव ठेवून वागावं लागत होतं. प्रशासकीय पातळीवरती या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू होता. सुरक्षेसाठी काही उपाययोजना सुद्धा करण्यात आल्या होत्या. पण तरीही बॉम्ब हटवण्यासाठी ठोस पावलं कधी उचलली जाणार या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळत नव्हतं. अचानक स्फोट झाला तर काय हा प्रश्नही होता. अठ्ठावीस मार्च नंतर इथं कोणत्याही अधिकाऱ्यानं भेट दिली नव्हती, त्यामुळं हा बॉम्ब बेवारस पडल्याचीही टीका झाली. पण एक मेला हा बॉम्ब इथून हटवण्यात आला. पुण्यातले भारतीय लष्कराचे नायब सुभेदार काश कोडगी, हवालदार प्रमोद हनुमंताचे, टी कंदन, बी एन राव हे बॉम्ब निकामी करणारं पथक घटनास्थळी दाखल झालं. या पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं सात फूट खड्ड्यातला जिवंत बॉम्ब बाहेर काढला, तो डिफ्यूज केला.
दरम्यान घटनास्थळी बॉम्ब पाहण्यासाठी गर्दी होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. या पथकानं सुरक्षेच्या कारणास्तव जवळपास एक किलोमीटरचा परिसर निर्मनुष्य केला होता. हा बॉम्ब बाहेर काढल्यानंतर त्याला अहिल्यानगरच्या के के रेंजमध्ये नेण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण रस्त्यावरती वाहतूक बंदी करण्यात आली होती. सैनिकांसह मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी या मार्गावरती बंदोबस्त केला होता. या बॉम्बचा आता के के रेंजमध्ये स्फोट करण्यात येणार असल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलंय. पण एक जिवंत बॉम्ब नागरी वस्तीतून हटवण्यासाठी तब्बल एक महिना लागल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. हा बॉम्ब पंचवीस मार्च ते एक मे या काळात शेतातच पडून होता. जिल्हा प्रशासनानं विनंती करूनही दिल्लीतून हा बॉम्ब हटवण्यासाठी लवकर आदेश आले नसल्याचे आरोप केले जात आहेत. आता बॉम्ब हटवला असला तरी दुर्दैवानं तो फुटला असता तर किती नुकसान झालं असतं याची चर्चा मात्र सुरू आहे. बॉम्ब डिफ्यूज करण्यासाठी आलेल्या पथकानं बॉम्बचं मोजमाप केलं होतं. त्यात हा बॉम्ब साडेचार फूट लांब, चार फूट व्यास, चारशे त्रेपन्न किलो वजनाचा असल्याचं स्पष्ट झालं. बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे बॉम्ब फुटला नाही, नाहीतर एक किलोमीटर परिघातलं क्षेत्र उद्ध्वस्त झालं असतं. तीन ते चार किलोमीटरपर्यंत भूकंप सदृश हादरे बसले असते, ज्यामुळं मोठी जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता होती. कारण बॉम्ब पडला त्या ठिकाणापासून पाचशे मीटरवरच नागरी वस्त्या आहेत, तर तीन ते चार किलोमीटरपर्यंत मुळा धरणाची भिंत आहे. बॉम्ब फुटला असता तर त्या धरणालाही धक्का बसला असता, अशी माहिती सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली होती. पण आता या सगळ्यामध्ये हा बॉम्ब जेट विमानातून पडलाच कसा? बॉम्ब पडल्यानंतर लष्कराकडून काहीच हालचाली का करण्यात आल्या नाही? शेतकऱ्यांनी सांगेपर्यंत कारवाई का झाली नाही? आणि माहिती मिळूनही नागरी वस्तीत असलेला शक्तिशाली जिवंत बॉम्ब महिनाभर तसाच का पडून ठेवण्यात आला, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण या सगळ्यात गावात एकाच गोष्टीची चर्चा आहे, बॉम्बची पिन निघाली नाही म्हणून सगळं गाव वाचलं. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.